प्या आता. प्या.
म्हातारी मुचळली.
असंच पाहिजे ना आईला.
टचका लागेल ना की एका लागेल.
बास बास.
आईला आता आईपाशी काहीतरी कर बरं बघू. आई कशीच नाही तयार होत.
आईचा नाद भात.
तिला 4.5 किलो शुगर आहे, तरी हिची अवस्था बघा.
4.5 किलो नाही दाजी, 4.5.
4.5 किलो म्हणतो
हा, एवढी.
अवघड परिस्थिती तिची.
दाजींनी मुद्दाम जिथं लिंबू सरबत नाही ते थांबवलं.
आणि तिची गंमत बघ, तिकडे दाखव तिला.
इथं मुद्दाम थांबवलं की जिथं लिंबू सरबतच नाही, म्हणजे मी काही माहितलंच नाही पाहिजे.
फुल गुलाब.
आणि तिकडं चुकीचं दाखव. जो मोबाईल इथं येऊन पिवळा झाला आणि तिच्या नजरी पडला, आता तोच मोबाईल इथं आला पिवळा व्हायला.
ते आउट ऑफ कव्हरेज एरिया.
ही मुलगी अत्यंत स्वतंत्र.
आणि हे सगळ्यात शांत कुटुंब.
काय कळलं?
अरे ते मोबाईल पिवळा नव्हता झाला का, त्याला डाग लागला
अच्छा, हा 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 हा, नवीन घेतलं तेव्हा.
हे बघ, सगळ्यात शांत कुटुंब.
हा ना बाई, ती वर सुद्धा बघत नाही.
सिन्सिअर फॅमिली.
ती नांदन का नाही?
जरा गुण घ्या.
हा, असं मला अशी जर बायको भेटली असती ना, गप बसणारी. हो, काय सांगू तुला, उदो उदो केला असता मी.
नाही तरी पण तुमचा परपंच नसता झाला.
मी गप्पच बसणारी होते.
लग्नानंतर अशीच उलवल करशील का ग, होय का?
ती लय बोलती, पण ती आपल्यामुळे शांत आहे.
मामींसारखं. हा, आत्या आहे ना का तशी? हा,
ती ना तशी सेम माझ्या वाणी आहे. ती प्रत्येक गोष्टीला, पण ती बोलत नाही बाहेर एवढंच.
तू अशीच होती का लहानपणी?
हा, पण मी एवढी झापी.
हो हो, काय ते खरं बोलली ही.
एवढी मी झापी निघाली ना.
म्हणजे ती आगाऊ लई आहे. तिला आहे ना, एखादी गोष्ट तिने म्हणली ना, ती मेकअपच्या बाबतीमध्ये मी कशी माझ्या भावाला चोरून लिपस्टिक लावायची, तशी ती तिच्या बापाला चोरून ती लिपस्टिक लावती, पण लावतीच.
काय काय हा, काय केलं तू? तुला खायला नाही भेटत?
उष्टा कप चाटत होता, उष्टा कप चाटत होता, उष्टा.
खायला नाही भेटत तुला? खायला नाही भेटत तुला? चहा घे रे, त्यांना म्हणा गार चहा दे. चहा घे, चहा घे. चल उठ इथं, उठ इथं, माझ्यापाशी बस. चल. नाही तुला आता हे धर.